नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर येथे विविध मागण्यांसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे दोन दिवसीय कामबंद आंदोलन. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी दोन दिवसीय काम बंद आंदोलन पुकारले आहे. त्यामध्ये नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी सहभागी झाले असून त्यांनी या कामबंद आंदोलनमध्ये सहभागी झाले आहे. यावेळी नागपूर जिल्हा सचिव तुषार कुंभलकर व तालुका अध्यक्ष सदानंद नारनवरे यांच्या नेतृत्वामध्ये सावनेर तहसील कार्यालय येथे काम बंद आंदोलन करून घोषणाबाजी केली. यावेळी त्यांनी वेतनश्रेणी, निवृत्त वेतन, उपदान ग्रॅज्युएटी लागू करणे, जीपीएफची रक्कम ईपीएफ मध्ये जमा करणे, वेतनाच्या फरकाने रक्कम तसेच थकीत वेतन तात्काळ मिळावे व इतर मागण्या शासनाने मंजूर कराव्या या घोषणा देत त्यांनी बीडीओ यांना निवेदन दिले. यावेळी प्रामुख्याने सदानंद नारनवरे, प्रमोद अटाळकर, गौतम पाटील, मुकेश सहारे, लक्ष्मण कुंभरे, दीपक सरोदे, प्रवीण घोडमारे, अरुण लोके, सुनील सातपुते, गौतम निकोसे व तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.
कामगार सेनाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे. त्यानिमित्त तुम्ही सावनेर तालुक्यातील त्याच्यात सहभागी होऊन आंदोलन करत आहे, तर तुमच्या खऱ्या मागण्या कोणत्या?
राज्यातील सत्तावीस हजार नऊशे दहा ग्रामपंचायतीमध्ये वसुली कामगार, क पाणी पुरवठा, दिवाबत्ती, लिपिक इत्यादी कर्मचारी सेवेत आहेत. सुमारे साठ हजार कर्मचारी पूर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे, परंतु सर्व कर्मचारी शासनापासून नाराज आहे. श- आमची मुख्य मागणी म्हणजे वेतन श्रेणी लागू करणे. महाराष्ट्र शासनाने पाच समित्या गठीत केल्या, यावलकर समिती, नास फरांडे समिती, अशा एकूण पाच समित्या गठीत केल्या आणि पाचही समित्यांचा अहवाल हा ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या बाजूने आहे. परंतु कित्येकदा मेळावे, अधिवेशनं आम्ही केलेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री तसेच अन्य आमदार या अधिवेशनाला उपस्थित होते. त्यांनी आ- आम्हाला प्रमुख मार्गदर्शन केले आणि आश्वासन सुद्धा दिलेले आहे, परंतु अद्यापही त्यांनी अजूनपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना सर्व महाराष्ट्रामध्ये आंदोलन करीत आहे. त्यानिमित्तानं सावनेर तालुक्यातील कामगार सेना याच्यात सामील झालेली आहे आणि त्याकरता तुम्ही ना इथं सावनेर पंचायत समितीमध्ये आंदोलन करण्यासाठी इथं आले आहे. तर शासनाला तुमची अशी कोणती मागणी आहे की ते मान्य झाली पाहिजे, शासनापर्यंत तुमचा आवाज गेला पाहिजे?
आम्ही याआधीसुद्धा वारंवार कंटिन्यू बेमुदत संप केले, त्याबाबत पाठपुरावे केले. शासनाच्या जे मागण्या होत्या त्या आम्ही आमच्या माध्यमातून आमच्यावर ज्या ढवळल्या गेल्या होत्या त्यासुद्धा पूर्ण केल्या. करोना काळ असो, सफाई कामगार असो, ज्याही शासनाच्या विविध योजना असतात त्या ग्रामपंचायतच्या अटीकटीने शेवटचा हा टोक हा ग्रामपंचायत कार्यालय असते. त्या कार्यालयाचं प्रत्येक योजना राबवण्याची जबाबदारी सरपंच, सचिव आणि तिथला कर्मचारी याची असते. आम्ही प्रत्येक प्रत्येक ग्रामपंचायतमधले कर्मचारी शासनाने, महाराष्ट्र शासनाने जेही कामं दिले आम्ही प्र सातत्याने कंटिन्यू खूप छान प्र प्र प्रमाणे करत आहोत आणि त्यांच्या एकूण एक योजना या गावा गाव पातळीवर आम्ही राबवत आहोत. पण महाराष्ट्र सरकार ही आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर लक्ष दुर्लक्ष करत करते आणि आमच्याकडे लक्ष देत नाही, म्हणून आम्हाला वारंवार संपावर बसावं लागतं. माझी एकच इच्छा आहे की आम्ही खालच्या टोकाचे कर्मचारी असून महाराष्ट्र सरकारने आमच्या या कर्मचाऱ्यावर न्याय न्याय मिळवून द्यावा. जसं आशा वर्कर, अंगणवाडीस कर्म मदतनीस यांचे जसं मानधन वाढवलं आहे तसं आम्हाला वेतन श्रेणी हा एक लागू करावा आणि आम्ही आपला हा संप माघार घेईल अशी मी विनंती करतो.
धन्यवाद. तुमच्या ह्या मागण्या मान मान- मान्य नाही झाल्या तर यासाठी तुमची पुढची वाटचाल कोणती राहील?
आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही, एक मे व दोन मेला आम्ही संप पुकारलेला आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही बेमुदत संपावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेसमोर बसणार
हां, अजून
आणि हा संप बेमुदत सुरू राहील. हीच सर्व महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला वेतन श्रेणी लागू करावी, जेणेकरून आम्ही लवकरात लवकर संप मागे घेऊ.
शासनाकडून काही आश्वासन मिळालं आहे का?
काही शासनाकडून काही आश्वासन मिळालं आहे का तुम्हाला?
अनेक अधिवेशने झाली, मोर्चे झालेत. अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, बरेचसे आमदार यांनी येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं व आम्हाला शाश शाश्वतीसुद्धा दिलेली आहे.
ठीक.